राम राम मंडळी, तर आज बऱ्याच दिवसातून पुन्हा एकदा आपण मोठा ब्लॉग बनवला आहे. अडचण अशी झालेली की मिनी ब्लॉग आपण भरपूर चालू केले ते, त्यामुळे मोठ्या ब्लॉगकडे जास्त लक्षच नाही आलं. आता म्हणलं जरा थोडंसं आपल्या म्हणजे बिझनेसवर थोडासा एक ब्लॉग बनवावं आणि तुम्हाला सांगावं म्हणजे मार्केटमध्ये आत्ता सध्याला काय चाललं आहे. मागल्या वेळेस आपण बोपडीतला एक व्हिडिओ बनवला, मला वाटतं त्याच्यावरती आपण मोठा व्हिडिओ काय बनवलाच नाही. तर आज आपण मोठा व्हिडिओ बनवणार आहे पुन्हा एकदा. तर बघूया, आज आपण जाणार आहे कॉल सेंटरवरती, म्हणजे जे मांढरदेव रोडला आहे ना कॉल सेंटर, तिथं पण मला वाटतं आपण एकदा व्हिडिओ बनवलेला, पण आज तुम्हाला तिथली हाल हवा दाखवतो. म्हणजे जसं कसं असतं, कधी कधी काम मोठं असतं आणि मेंटेनन्स कमी असतो, म्हणजे मेंटेनन्स मोठा असतो तर काम बारीक असतं, असा विषय असतो. तर आता अशा रीतीनं आम्ही कॉल सेंटरवर पोचलेलो आहे आणि थोडंसं एक MCBचं म्हणजे बसबार आहे, त्याचं थोडंसं ड्रेसिंग करायचं आहे आम्हाला. बसबारच म्हणते थोडक्यात, MCBचं कनेक्शन आहे तिथं, तर ते आम्हाला थोडंसं ड्रेसिंग करायचं आहे. ते ड्रेसिंग झालं की ना की आम्ही वरच्या बिल्डिंगला जाणार आहे, तिथं काम आहे ती महत्त्वाचं करणार आणि मग लगेच बाकीचं काम करायला घेणार. हॅलोजन झाडावर मारायचं, झाडावर हॅलोजन मारलं की महत्त्वाचं त्यांचं काम आहे, लग्न आहे, लग्न झालं की मग निघायचं आपण. इकडं बघा ड्रेसिंग चाललंय, डेबी ड्रेसिंगवाला. हे बघा पॅनल ह्यांचा पाक जाळा म्हटलाय, इकडचं काल सगळं नीट केले, खालच्या वायर नीट केलं आणि बघा खड्ड्यातली माती. आता आम्ही देशी जुगाड करून इथलं MCBचं ड्रेसिंग केलेलं आहे. आणि ही कसं आहे, आरमाडा चांगली असून पण कट करावं लागते, थोडंसं एक रिझन आहे त्याला. ही पण कट करा अर्थिंग इथं. बघा सगळे व्यवस्थित ड्रेसिंग केलं इकडे, ह्यांचं सगळं पॅनल बिनल निसटलं. काय सांगायचं तुम्हाला. आत्ता बघा आम्ही हॅलोजन चेक करतो, इकडं अंबर, इकडे ग्रीन, इकडे डबी, इकडे चेक करून झालं, अजून एवढं चेक करायचं. कॉन्ट्रॅक्ट घेतले म्हणल्यावर संघर्ष तर करावं लागणार. एक ठिकाणी स्लॅब टाकायचा चालला, तिकडे दाद्याला पाठवले. खरं खर फाटाची लक्ष नाही, तिकडे पण थांबावं लागतं, तिकडे पण थांबावं लागतं, पण तिकडे थांबू शकत नाही. त्यांचा इव्हेंट आहे, त्यामुळे इकडे अर्जंट आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहे. हे बघा दोन दोन न्यायचं होतं पण जाणार नाही म्हणून 10 10 घ्यावं लागलं आता. इकडे बघा अंबर एक, ग्रीन एक, दोन दोन गेला असं एका एकाच्यात. पण आता काय, आत्तापर्यंत 25 हॅलोजन आम्ही जॉईंट केलं, कनेक्शन मारले. ही बघा आता ह्या एका हॅलोजनसाठी डबी कुठे चढलाय बघा, इथं वर चढलाय.
हॅलोजन ती
आता हॅलोजन द्यायचा डबीला आणि कनेक्शन म्हणजे डबीवर बांधलं हॅलोजन तरी राहते. एक काम करू का, ह्याला पण अडकून देऊ का तुला मी?
ती दुरी ती त्याला म्हणते ती.
हां बघा कोपच्यात डबी चढलाय आणि हॅलोजन बांधतोय दहशत. कसं आहे, जे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम नाही ती पण आम्हाला करावं लागतं. आता ही झाडावर चढायचं आमच्या डोक्यात नव्हतं, त्यामुळं आता कमी बजेटमध्ये दिलेलं आहे आम्हाला, त्यामुळं आम्हालाच संघर्ष करून काय बोलू, बोलण्यासारखे शब्द नाहीत.
有人，
हे halogen पडून ह्या समोरच्या हॅलोजनसाठी आम्ही इकडून कनेक्शन दिलं होतं ह्या पोलपासनं, पण ह्या पोलपासनं काही ते अटॅच होईना, त्यामुळं आता वर आलो आहे आम्ही. आता म्हणजे कुठलं पण कुठनं पण जोडावं लागणार आहे, कारण त्यांची मॅनेजमेंट म्हणजे खालनं लाईटच नाही, नुसती इकडून लाईट आहे, तिकडून आता जोडून आपण घेणार आहे. हे बघा डबी इकडून वायर घेऊन आलाय. हे
शॉर्ट असा झाला की तिकडे जोडलं हॅलोजन, हॅलोजनचा लोड काही MCBने घेतला नाही, डायरेक्ट न्यूट्रलला मारला फटका, फटाकडाच की हो.
बनना पडेगा.
That's it?
झाकण झाकण पडलं.
आमच्या बघा इकडच्या लाईटी लागलेल्या आहेत, इकडची लागली आणि इकडच्या पण लागल्या. ही एक लाईटच लागण झाली. अक्षरशः काय प्रॉब्लेम झाला तीच समजा ना. आता सध्याला आम्ही इकडची आणि इकडच्या लाईटी लावून, म्हणजे खालच्या पण लावल्या, आता वरच्या लावायच्या अजून बाकी. त्यांचं त्या स्विमिंग पूलला पण एक थोडंसं कनेक्शन करायचे. आज काय आज रात्री ते गाजवायला लागते आम्हाला. शेटजी कामान अक्षरशः आम्हाला नको केले. आता कुठं काय सेटिंग चाललंय काय आमचं आम्हालाच कळलं नक्की काय चाललंय.
The next day.
तर रामराम मंडळी, आज आमचा इथला कॉल सेंटरवरचा दुसरा दिवस आहे. म्हणजे इथे लग्नाचा कार्यक्रम आहे, म्हणजे इव्हेंट आहे थोडक्यात. तर आम्ही आलेलो इकडे काम करण्यासाठी. माणसाचा तिकडे इव्हेंट चालला आहे, पाठीमागं तुम्हाला दिसत असेल. आणि बघा आपण जोडलेल्या ह्या सगळ्या लाईटी. परिस्थिती माणसाला काय करायला लागून सांगू शकत नाही. हे बघा इकडे एक छत्री मारलेली आपण लाईटची, ती पण म्हणजे काल रात्री मारून झाली आमची. तुम्हाला दाखवतो डबी पण म्हणजे तुटून पडलाय काम अक्षरशः, आणि अर्जंट काम होतं त्यामुळे ह्यांचं करणं महत्त्वाचं होतं, ते पहिलं केलं पाहिजे. तर इकडे बघा डबी, डबी कसं वाटतं तुला?
काय नाही वाटत.
2 दिवस तुझा संघर्ष चाललाय, एकदम फाटस्तावर काम चाललंय. त्याबद्दल दोन शब्द पब्लिकला सांग तुझं.
सध्या कामावर
<laughs> अरे खाली इव्हेंट चालू आहे भाऊ.
जायचं ना सगळीकडे.
VIP pass आहे आपल्याकडे, आपण कुठं पण जाऊ शकतो. कारण काय प्रॉब्लेम झाला लाईटचा तर आपल्याशिवाय पर्याय नाही. कसंही शेवट लाईटवाला म्हणल्यावर जावंच लागणार. खाली असं वाटतंय म्हणजे इव्हेंटमध्ये जाऊन बसावं बिसावं, म्हणजे एन्जॉय करावं, पण काय परिस्थिती माणसाला काय करावं लागेल सांगू शकत नाही. तर संध्याकाळी इकडे मोठा कार्यक्रम आहे, इकडे समोर बघू शकता तुम्ही. इकडे म्हणजे आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छत्री आहे आणि इकडे बसायला वगैरे जागा आहे. इकडे टेबल आहेत, ह्या टेबला फडकी वगैरे टाकायचे. इकडे म्हणजे आपलं स्विमिंग टँक आहे, स्विमिंग टँकमध्ये पोहायचं. आपण पण आत्ता म्हणलं तर उड्या टाकू शकतो, पण आपलं काम चालू आहे.
नाही नको.
अभी पैसा कमाने का दिन चालू है भाई, पैसा कमाएंगे बाद में राडा करेंगे.